ओम नमः शिवाय. परमपूज्य आई लिखित परमार्थ मार्गदर्शन भाग पहिला, गोपाळकाला गोष्ट पंचेचाळीसावी. एके दिवशी बादशहाने दरबारात बसल्यावेळी तेथे असलेल्या अमीर उमरावांपैकी प्रत्येकाला विचारले, विड्याचे पान सडले का? घोडा अडला का? भाकरी करपली का? या तीन प्रश्नांना एकच उत्तर द्या. पण त्या अमीर उमरावांपैकी कोणीच त्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकले नाही. शेवटी बादशहाने बिरबलास विचारल्यावर त्याने लगेच उत्तर दिले, न फिरविल्याने. बिरबलाच्या या उत्तराने बादशहा फार खुश झाला. श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय.